येताना ऊस तोड एका सपोर्टिंग ॲप्स मारले. आता सिंगल सिंगल ॲप्स आहे, ते बेसिकवाले जे बिगनर असते ना ते मारू शकते. तुम्हाला डेमो मारून दाखवतो. तर आपण साफसफाई केली. आता आपण काय करू, इथलचं सामान आणू. Good morning. आज आहे तीनशे पासष्ट दिवस चॅलेंजचा तीनशे सदोतीसवा दिवस आहे. तर चला आज ग्राउंड कंटिन्यू. आज तेव्हा इथून रस्त्याहून कसं दिसतं बघा ते, बाकी सगळं अंधार आहे, तिथं एवढा मोठा उजेड आहे. काल स्कॉट मारले, हे पुरं जाम झालं मागचं. तर चला चला तयारी झाली. आता काय करू, वॉर्मअप करू आणि आजचा वर्कआउट काय आहे ते बघू. चला वॉर्मअप झाला कंप्लीट आपला. तर आता काय करायचं, जॉगिंग करायची आपल्याला. तर जॉगिंग आपण नॉर्मल इथंच करू. आणि आजचा वर्कआउट थोडा स्पेशल आहे, कारण की काल काय झालं, स्कॉट मारले आपण, स्कॉटने पूर्ण जाम झालेलं आहे, तर रनिंग करता येत नाही, काहीच करता येत नाही आता थोडंसं. आणि काल काय झालं थोडंसं, हे कंपनीमध्ये पाट लागला, इथं टेबल होता, टेबलवर लिहाय लिहायच्या टायमाला पलीकडे झालं तर फटकाने इथं जोरात फटका लागला होता. त्याच्यामुळे कालपासून थोडासा पाय जाम झाला, थोडासा काल सुजला होता, काल मालिश केली रात्री थोडीशी, तर आज थोडासा बरा आहे, तरी थोडासा पेन आहे याच्यात. त्याच्यामुळे आपण जास्त काही करणार नाही, नॉर्मल नॉर्मल जॉगिंग करू आणि आज थोडासा वेगळा वर्कआउट करू. चला, तुमची कंडिशन बघ कशी केली, पूर्ण उकरून ठेवलेलं आहे. इकडं पण पुरा बेड बनवला. तर चला इथून याच ठिकाणी रनिंग करू आपण. आपण काय केलं, दोन ते तीन राऊंड नॉर्मल नॉर्मलमधले मारले आपण तिथं. तर आज काय करणार आपण, आजचा वर्कआउट आपला abs workout. Abs workout कारण की रनिंग करताना पण ॲप्स लागते, कारण की <clears throat> आपल्या जे जेवढं म्हणजे रनिंग फक्त पायाची ताकद नसती, त्यांनी ऑल बॉडी असती ना, ऑल बॉडीचा सपोर्ट लागतो. ऑल बॉडी जर आपली कंट्रोलमध्ये असली आणि ऑल बॉडी फिट असली तर काय होतं, रनिंगचा परफॉर्मन्स ओके होतो आपला. तर आज काय करू, आ, काल केलं आपण लोअर बॉडीचं, त्या दिवशी त्याच्या आदल्या दिवशी केलं अप्पर बॉडीचं, आज करू absworkout आपण. ॲब्स वर्कआउटचे बेसिकवाले जे बिगनर असते त्यांनी किती सेट मारायला पाहिजेत आणि जे कंटिन्युटीवाले आहेत त्यांनी किती सेट मारायला पाहिजेत हे आज बघणार आहे आपण. तर चला absworkout मारू आज आपण. पण absworkout मारायची कुठं, त्या पलीकडे मारणं लागेल थोडं साफ करून, नाही तर इथं मारायचे, इथं साफ करणं लागेल. आधी साफसफाई करू आपण, लय घाण झाली, त्याच्यानंतर आपलं वर्कआउट चालू करू. हे पाय बरं कॉन्क्रीट तुटतं, चांगलं साफ होईल थोडंसं. आज दुसरं काय साफ करायला, दुसरं ते गवत तुटत नाही, हे मधून तुटन का पाय ना.
आपल्याला गवत दुसरीकडे इदलचे होते गवत, सगळे सगळे तोडून टाकले. कुठं बाजू तर बघू काय ते गवतात जुगाड करू आपण, कारण साफसफाई करायला लयच माती झालेली. काय तिकडं येताना ऊस तोड का ते ऊस आणायला गेला, पलीकडे गेला. तुरीचं असते ना झाड, त्याला थोडं जास्त असते, झाडू करायला यूज करतो आपण. तर आपण पण ते करू आता थोडंसं, मोठा नाही छोटा फांडा तोड फक्त. आणि तिथं ऊस एक घेऊ. होय शेंगा तोड राहिला यो, कारण तुरीचा हे तोडलं, शेंगा बघा त्याला किती आहे. तर आपलं वर्कआउट नंतर डाईट म्हणून खाऊ आपण. काय तोड राहिलं रे? चला इथंच आपण साफसफाई करू आणि इथं आपण ॲप्स आजचा वर्कआउट.
तुझ्या शेंगा म्हणजे झाडच.
तर आपण साफसफाई केली, आता आपण काय करू, इथलचं सामान आणू, इकडे शिफ्ट करू आता, कारण ॲप्स वर्कआउटला आपल्याला खाली सरफेस लागणार आहे. तर आता आपण सपोर्टिंग ॲप्स मारणार आहे. सपोर्टिंग आपण डेली जे मारतो ना, जसं दरवेळेस आपण जे जुने असते त्याला माहिती आहे, आता नवीन आलेले त्यांना सांगतो, एक जण उभा असतं, एक जण फक्त सपोर्ट घेऊन त्याला ॲप्स मारायचे, त्यांनी ज लवकर इफेक्ट पडतो इथं. तर चला स्टार्टिंग करू इथून आपण.
हम्म, ते आपलीच माती आपल्या तोंडात पडते वरून डोळ्यात.
तर आपले पाच पाच सेट कंप्लीट झाले. तर हा वर्कआउट काय माहिती आहे का, या वर्कआउटने आपले पूर्ण इथून इथपर्यंत ॲप्स असते. तर काय होतं, इथून एक जे खालचा पार्ट असतो ना, त्या खालचा पण ह्या ॲप्स वर्कआउटनी या खालच्या पार्टनी ताण पडतो. तर मग इधरची मसल जी असे व्ही आकार असतो ना इधरचा, तो आकार डेव्हलप होतो. आणि जे वरचा आकार, वरच्या ॲप्ससाठी दुसरा वर्कआउट आहे तो आपण दुसरा बघू, आणि साईडसाठी पण दुसरा वर्कआउट आहे तो एक बघू आपण. तर चला, तर दुसरा वर्कआउट आहे आपला. तर पहिला आपण सपोर्टिंग ॲप्स मारले, आता सिंगल सिंगल ॲप्स आहे, ते बेसिकवाले जे बिगनर असते ना ते मारू शकते. तुम्हाला डेमो मारून दाखवतो, चला.
तर हे बे एकदम बेसिक हे वर्कआउट आहे. याने काय होतं, पहिले आपलं खालच्या ह्याला होतं ॲप्सला, आता हे काय आहे वरच्या ॲप्सला इथे सपोर्ट करतो. तर आता दोन बघितले आपले अप्पर आणि लोअर. आता साईड बेस कसे आहे ते बघायचं. तर याने काय होतं, साईडला ताण पडतो, पण हे एकदम बेसिक आहे. यांनी रिझल्ट लय हळूहळू लागतो, पण आपल्याला तर रिझल्ट भेटत नाही यांनी, त्यामुळे आपण एवढं हे करत नाही. त्यामुळे आपण काय सगळ्यात कॉमन डायरेक्ट स्किपिंग मारतो. स्किपिंगने काय होतं, एक्स्ट्राचं फॅट लवकर उत-, उतरतो आणि ॲप्स बनते, पोटाला ताण पडतो डायरेक्ट डायरेक्ट. तर चला आपलं इथून पुढं मेन वर्कआउट काय स्किपिंग आहे आज. तर चला स्किपिंग मारू आता. चला स्किपिंग मारायची आता आपल्याला. बॅग मधून घेऊ आता. तर आपण काय करू, दुसरीकडे तर एवढं परफेक्ट जागा नाही आहे. आता काय करू, इथंच मारू आपण ह्याच्यावर, कारण दुसरीकड माती मग तिथं जमन का तिथं माहित नाही एवढा अंदाज. तर चला ट्राय मारू, तिथंच मारू. इथं थोडंसं फटके पडून जास्त. इकडे इकडे मारू, चल चल ना. तर चला इथं मारू, इथं थोडीशी हाय प्लेन जागा.
तर आपण दहा शंभर शंभरचे दहा सेट मारले म्हणजे हजार स्किपिंग मारली आपण. तर आपण काय आता इफेक्ट वाटतच नाही हजार स्किपिंगला, पण जास्त सेट मारले असते आपण. पण इथं काय मातीमध्ये गुंतू राहिलं तर प्लेन सरफेस पाहिजे. तर चला आजचा टार्गेट कंप्लीट झाला हजार स्किपिंगचा. तर आता फुल बॉडी स्ट्रेचिंग करू आता.
दलदल.
ऊस असा का चिरला बांध.
पण लय गोड आहे, काही म्हण, लय गोड आहे. हे बाय, एक दोन तीन चार तुम्ही ठेवले.
तर चला आता काय फुल बॉडी स्ट्रेचिंग करू आता आपण.
झालं.
तर चला आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. आज फक्त आपण काय बोललो absworkout केलते, absworkout मारला फक्त बेसिक बेसिक, कारण की थोडंसं गुडघ्याला पेन करत होता, त्याच्यामुळे आपण जास्त रनिंग आणि जास्त कोणत्या ऍक्टिव्हिटीचा वर्कआउट केला नाही, एकदम लाईट लाईट केला आज. तर उद्या काय, उद्यापर्यंत आपला रिकवर होऊन जाईल इंजुरी. तर उद्या काय करायचं आपल्याला, आपण आता जुन्या ग्राउंडकडे जाऊ धरणाकडे, तिथं लॉंग मारू उद्या. तर बघू किती कॅपॅसिटी राहते आणि कसा हे झालं. पहिले डेमो तर मारून बघितला काल आपण, ओके रस्ता आहे पूर्ण. तर उद्याच तिकडे वर्कआउट करू. तर चला आता जायची तयारी करू आता.
तर चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. भेटू नेक्स्ट व्हिडिओला नेक्स्ट चॅलेंज सोबत. बाय.